नमस्कार मंडळी, तीनशे एपिसोड्स हा एका नात्याचा, एका स्वप्नाचा आणि एका जिद्दीचा प्रवास आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आज लक्ष्मी निवासच्या सेटवर असा एक क्षण घडलाय जो तीनशे एपिसोड्सपेक्षा मोठा होता. Hardik Joshi आणि Akshaya Deodhar, आपल्या भावना आणि तिचा आधारस्तंभ हार्दिक. तीनशे एपिसोड्सच्या सेलिब्रेशनमध्ये या दोघांनी जे सांगितलं ते प्रेक्षकांच्या हृदयात थेट भिडलं. हार्दिक म्हणाला, लोकांना फक्त एक तासाचा एपिसोड दिसतो, पण त्यामागे अक्षयाची मेहनत, ते कष्ट मी रोज पाहतो. त्याच्या आवाजातला तो अभिमान, अक्षयाकडे पाहताना डोळ्यांत दिसणारा आदर अगदी लाखात एक. आणि मग भावना हे फक्त पात्र नाही, ते प्रत्येक घरात हवंहवसं वाटणारं अस्तित्व आहे. हार्दिकचं हे वाक्य ऐकून सेटवर क्षणभर शांतता आणि मग टाळ्यांचा कडकडाट. हार्दिक पुढे म्हणाला, तिने पुन्हा मालिकेत काम करावं ही माझी इच्छा होती आणि झी मराठीनं तिला ती संधी दिली. हे आमच्यासाठी फक्त काम नाही, हे आमचं आयुष्य आहे. TujhyatJeevRanglaच्या पाठकबाई राणादाची जुळलेली साथ आजही तितकीच मजबूत आहे, हे या मुलाखतीनं पुन्हा सिद्ध केलं. मंडळी, तीनशे नाही पंधराशे एपिसोड्स ही Laxmi Nivas पार करेल, पण लोकांच्या मनात ती जिवंत ठेवतात कलाकारांच्या हृदयातलं सत्य. अशाच इमोशनल स्टोरीज, मोठे अपडेट्स आणि मराठी मनोरंजनातील धमाकेदार बातम्या पाहायच्या असतील तर मंडळी, लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.